राजर्षी शाहू समविचारी आघाडीच्या माध्यमातून चंदगड विधानसभा लढवणारे आप्पी पाटील यांचा गडहिंग्लज दौरा हा झालेला आहे. चार जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांचा या काल आणि आज 2 दिवसामध्ये दौरा संपन्न झालेला आहे. आप्पी पाटील आहेत आपल्यासोबत. कालपासून साहेब गडहिंग्लजमधील ज्या काही चार जिल्हा परिषद आहेत या जिल्हा परिषदेचा दौरा संपन्न झालेला आहे. चंदगडमध्ये देखील भेटीगाठी चालू आहेत. कशा पद्धतीने मतदारांचा आपल्याला प्रतिसाद मिळतोय?
मी गेली 2-3 दिवस आमच्या चंदगड तालुक्यातील 2 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारला भेटून विनंती करून जवळजवळ साधारणतः 20 ते 25 हजार अशा मतदारांना भेटून आलो. आमच्याबरोबर तिथं आमच्या समविचारी आघाडीचे नेते गोपाळराव पाटील साहेब, कल्लाप्पाण्णा भोगन साहेब, प्रभाकर खांडेकर, आमचे श्रमिक मुक्ती दलाचे संपतराव देसाई, अनिल नितीन पाटील साहेब दर्डेकर, शिवाजीराव हिरदुगी अशा प्रमुख कार्यकर्ते नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली असलेली आमची श्री छत्रपती शाहू समविचारी आघाडीचे सर्व नेते आमच्याबरोबर त्या संपर्क दौऱ्यामध्ये होतो. गेली 2 वेळेला मी विधानसभेचा निवडणूक लढलेला कार्यकर्ता आहे. दोन्ही निवडणुकीमध्ये मला गडहिंग्लजपासून नेसरी आजरापर्यंत मताधिक्य भरपूर मिळालं होतं, परंतु चंदगडमध्ये मला मताधिक्य मिळत नव्हतं. त्यामुळे मी पहिल्यांदा चंदगड तालुक्यामधील सर्व नेते मंडळींना घेऊन तिथल्या मतदारांचा संपर्क साधून मी आज गडहिंग्लजमध्ये आज सकाळपासून चालू सुरुवात केलेली आहे. तर चंदगडमध्ये फिरत असताना माझी गेल्या 2 वेळामध्ये जी मताधिक्य कमी झालं त्या ठिकाणी फिरल्यानंतर तिथं ह्या सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये मागील 2 निवडणुकीपेक्षा ह्या वेळेला तिथं 25,000च्या वर मला मताधिक्य तिथे मिळणार हे 100% मला तिथं 2 दिवसाच्या वातावरणामध्ये कळून आलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज सकाळपासून हळी खुर्द, हळी बुद्रुक, बडगाव, चन्नेकुपी आज इथे आहे. चन्नेकुपीमध्ये आल्यानंतर इथं आपल्या ह्या सर्व कार्यकर्त्यांनी माझं उत्स्फूर्त असं स्वागत केलेलं आहे, आया बहिणी स्वागत केलेलं आहे. असाच प्रचंड प्रतिसाद गडहिंग्लज तालुक्यामधील देखील मला मिळत आहे. त्यामुळं उद्यापासून 10 दिवसामध्ये इथूनपेक्षा इथल्यापेक्षा ह्याच्या पुढे मागील निवडणुकीपेक्षा जास्त मताधिक्य 40 ते 45 हजार मतदान कसं गडहिंग्लज तालुक्यामध्ये मला मिळेल ह्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. कोणत्याही परिस्थितीत मी निवडून येणार हे आता काळात पांढऱ्या दगडावरची काळी रेष आहे.
मतदारांना काय आव्हान करताय? निवडणुकीला सामोरं जात असताना एक शाश्वत विकासाचं धोरण घेऊन आपण पुढे जात आहे.
गेले अनेक वर्षापासून ह्या विभागामध्ये काम करत असताना सार्वजनिक जीवनामध्ये गावातील सार्वजनिक स्वरूपाची विकासाची कामं करत आलेलो आम्ही लोकप्रतिनिधी आहे. ह्याच्या व्यतिरिक्त चंदगड तालुका हा गेले अनेक वर्षे मागास आणि दुर्मिळ आहे असं बोललं जातं, परंतु तो दुर्मिळ किंवा मागास असा तालुका नाही आहे. त्या ठिकाणी तिथली परिस्थिती जर बघितली तर तिथलं त्या ठिकाणी काजूचं उत्पादन जास्त आहे, रताळीचं उत्पादन जास्त आहे, बीटीच्या काटे तिथं जास्त आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं आरोग्याची सुविधा उपलब्ध नाही आहे. त्यामुळे हे सर्व जे आता काजू प्रकल्प असू दे, रताळीचा प्रकल्प असू देत किंवा बेटीच्या काठीपासून एखादं कुठली चांगली प्रक्रिया तिथं उभा करून आपण चांगलं बेरोजगारांना रोजगार करून देणे. चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यामध्ये जी MIDC जागा आहे त्या MIDC जागा पूर्णपणे आज रिकामी आहे. त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय करणे आणि आपल्या ह्या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातील सर्व बेरोजगारांना रोजगार कसा जास्तीत जास्त उपयोग करून देता येईल ह्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार.
तर आपण पाहिलं की गडहिंग्लज आणि चंदगड मतदारसंघामध्ये दौरा संपन्न झाल्यानंतर त्यांना एक विश्वास वाटत आहे, गडहिंग्लज आजरा चंदगड या मतदारसंघातील जी जनता आहे ती माझ्यासोबत राहील आणि मी नक्की निवडून येईल असा विश्वास आज या दौऱ्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून विनायक उर्फ आप्पी पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी नितीन मोरे.